आगामी सिंहस्ताच्या पार्श्वभूमीवर गेल्या महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर कामांना वेग आलाय त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ तयारीची पाहणी केल्यानंतर विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्यासह मनपा पोलीस इतर विभागांचे पन्नासहून अधिक अधिकारी नाशिक येथील कुंभमेळा तयारीसाठी नियोजनाची पाहणी करत आहेत नाशिकच्या रामकुंड काळाराम मंदिर त्याबरोबरच कुंभमेळ्याच्या शाही मार्गाची पाहणी विभागीय आयुक्त प्रवीण गेडामसह जिल्हाधिकारी मनपा आयुक्त आणि पोलीस आयुक्तांच्या वतीनं करण्यात आलेली आहे विशेष बाब म्हणजे हे सर्व अधिकारी नाशिक महानगरपालिकेच्या सिटी लिंक बसमध्ये प्रवास करून या ठिकठिकाणी पाहणी करण्यासाठी आले होते त्यासाठी दोन सिटी लिंकच्या बसेस बुक करण्यात आल्या आहेत इनर आणि आउटर रिंग रोड साधुग्राम सेवा सुविधा पार्किंग व्यवस्था यांच्यासह विविध विकास कामांसाठी सात हजार कोटींचा सा आराखडा तयार करण्यात आला आहे पुढील काही दिवसात त्यास मंजुरी मिळू शकते या सर्व अगोदर बाबींचाच बारकाईनं अभ्यास केला जात आहे मागील आठवड्यात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या उपस्थितीत कुंभमेळा सहभागी असलेल्या सर्व यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी त्र्यंबकेश्वरला भेट दिली आज शहरात पाहणी करण्यात आलेली आहे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी माहिती दिली आहे नाशिक कुंभमेळ्याचं प्लॅनिंग हे मागच्या सहा सात महिन्यापासून सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सर्व विभागांनी आपले आपले आराखडे तयार केले आहेत पण आता साईटवर गेल्यानंतर दोन वेगळ्या वेगळ्या विभागांचे ज्या आराखड्यांमधले जे कॉमन इशूज असतात विशेषतः इंटर डिपार्टमेंटल कॉर्डिनेशन सारखे आणि त्याचप्रमाणे ते प्रत्यक्षात अंमलबजावणी कशी होणार त्याच्यासाठी नाशिक कुंभमेळ्याशी संबंधित सर्व विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत जिल्हाधिकारी साहेब आहेत सी पी साहेब आहेत महापालिका आयुक्त मॅडम असतील आम्ही सर्वांनी जे संबंधित सर्व जागा असतील रामकुंड आहे सर्व घाट आहेत साधुग्राम तपवन नंतर हा आपला काळाराम मंदिरचा परिसर आणि वेगळ्या वेगळ्या वाहनतळ बस स्टॉप्स या सर्वांची आम्ही आज पाहणी करत आहोत आणि त्याच्यामध्ये वेगळे वेगळे जे मुद्दे येत आहेत त्याला आम्ही मग वेळोवेळी त्याच्यावरती योग्य ते उपाययोजना करू आताच्या कुंभमेळ्यामध्ये मला वाटते दोन हजार पंधरा पेक्षा खूप जास्त प्रमाणात लोक येणार कारण आता लोकांमध्ये जे धार्मिक स्वरूपाची जी जागा ठिकाणं असतात तशा पद्धतीचे जे इव्हेंट्स असतात त्या ठिकाणी जाण्याचा कल खूप वाढलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही जास्त लोकांच्या साठी तयारी करणार आहोत आणि जास्त चांगल्या सुविधा देणे आणि कुंभमेळा सर्वांसाठी सर्वात महत्वाचं म्हणजे सुरक्षित राहील सेफ राहील आणि त्याचप्रमाणे चांगला एक धार्मिक आणि सांस्कृतिक अनुभव राहील अशा दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत आम्ही हे जे सगळे वरिष्ठ अधिकारी आहेत आम्ही प्रयागराजला इथे आठवड्यामध्ये जाणार आहोत किती दिवसाचा टूर असेल आमचा दोन दिवसाचा टूर असणार आहे आम्ही त्या दिवशी त्या ठिकाणी काय काय सुविधा त्यांनी दिल्या आहेत त्या सगळ्या बघणार आहोत कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तांसह अधिकारी दोन दिवस प्रयागराज येथे चालू असलेल्या कुंभमेळ्याच्या पाहणीसाठी आणि नियोजन कशा पद्धतीनं केलं आहे हे जाणून घेण्यासाठी जाणार असल्याचं विभागीय आयुक्त प्रवीण गेडान यांनी म्हटलं आहे एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी नाशिक